निश्चितच सांगायचं झालं तर आज खरोखर आम्ही पहिले सर्व आनंदी होत का आमचे आमदार साहेब परत एकदा निवडून आले आहेत आणि खोपोलीकरांनी विकासावरती परत एकदा विश्वास दाखवून त्यांनी भरघोस मतांनी खोपोली शहरातनं मतदान केलेलं आहे. आणि या सगळ्या मतदानाच्या ह्याच्या प्रक्रियेमध्ये बघायला जाल, मागच्या महिनाभराची मेहनत इथल्या, म्हणजे मी शहर प्रमुख म्हणून माझंच नाही तर इथल्या प्रत्येक छोट्या छोट्या कार्यकर्त्याचं याच्यामध्ये योगदान आहे आणि ही सगळ्यांचा थोडा थोडा खारीचा वाटा मिळून हा सिंहाचा वाटा झालाय. आणि म्हणून आम्ही आज खोपोली शहरातनं 7,000हून अधिक जास्तचा लीड खोपोली शहरातनं आम्ही दिला आणि हा आमचा सिंहाचा वाटा बनलेला आहे.